एसटी भाडे दरवाढीच्या निषेधार्थ धुळे मध्यवर्ती बसस्थानक चौकात ठाकरे गटाचे चक्काजाम आंदोलन. राज्य शासनाच्या वतीने एसटी प्रवासी तिकीट दरात मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यात आल्याच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने धुळे मध्यवर्ती बसस्थानक चौक परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. मंगळवारी 28 जानेवारी रोजी 12:30 वाजेच्या सुमारास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्त्यांनी या दरवाढीविरोधात तीव्र घोषणाबाजी केली आणि एसटी महामंडळाच्या खाजगीकरणाचा डाव असल्याचा आरोप केला. महायुती सरकारने एसटी दरवाढ करून सर्वसामान्य प्रवाशांची गळचेपी केली असून ही दरवाढ 15% इतकी मोठी असल्याने सर्वसामान्यांना आर्थिक फटका बसणार आहे, असा आरोप करण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेत्यांनी एसटी महामंडळाच्या दुर्लक्षामुळे प्रवासी सुविधांची दुरवस्था झाल्याचा मुद्दा उपस्थित करत तत्काळ दरवाढ रद्द करण्याची मागणी केली. धुळे बसस्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून जिल्ह्यातील ग्रामीण भागात धावणाऱ्या एसटी बसेस मोडकीस आल्या आहेत. या परिस्थितीत प्रवाशांचा जीव मुठीत धरून प्रवास सुरू असल्याचे आंदोलकांनी निदर्शनास आणून दिले. या आंदोलनाचे नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार शरद पाटील, माजी आमदार अनिल गोटे, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ आणि महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी केले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे स्थानिक नेते व मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण धुळे जिल्ह्याचा जर विचार जर केला तर धुळे जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व 5 तालुक्यामधले डेपो हे अत्यंत खराब अवस्थेमध्ये झालेले आहेत. गेल्या 3 वर्षापासून आपल्या धुळे शहराचं बस स्थानक हे उकिरड्यासारखी त्याची अवस्था झालेली आहे. त्या बस स्थानकावरती सुविधा देण्याच्या ऐवजी या ठिकाणी एसटीने दरवाढ जी केली ती अत्यंत अन्यायकारक आहे. एसटीच्या सर्व बस डेपोचं नूतनीकरण आज आवश्यक आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या गेल्या वर्षानुवर्षे या ठिकाणी प्रलंबित आहेत, फक्त एसटी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून या ठिकाणी त्यांचं राजकारण सुरू आहे. या सर्वच्या सर्व गोष्टीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये एसटी बस स्थानकांसमोर हे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि ही एसटी दरवाढ मागे घेण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचा आवाज या ठिकाणी बुलंद केलेला आहे.